माझं
कशी आहे?
एकदम मस्त.
ओके.
झालं.
हां,
दोन आउट, तीन गडी राहिले.
आपण दोघं जण राहिलो होतो.
मग तू आला तिकडून.
तिघे जण. हां,
ते भरून ठेवते.
खारीचं पाकिट की उठ म्हणून. आणि आईचं इथं स्वयंपाक करणं चालू होता, चपात्या बनवत. पप्पा लपून आहे तिकडं.
शपथ कसलं तोंड केलं.
अरे त्या पप्पांना दाढी कापले ना. अरे
बरं आहे का?
एकच नंबर आवाज.
काय रे? Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, मी कालचा ब्लॉग नाही एंड केला त्यासाठी सॉरी. मी झोपलो होतो आणि सांगत पण नाही की शिव तू ब्लॉग एंड केला.
मला नाही माहिती.
माहीत नव्हतं तुला. तुला काय माहिती माझ्याबद्दल? मी कोण आहे?
झोपले होते.
हां, तू पण झोपून होती.
झोपले होते.
चल ठीक आहे. चालेल, आम्ही चाय घेतलाय, अजून बिस्किट मला दे ना. काय एकटे एकटीच खाशील? चाय बिस्किट खातो आम्ही. ताईला ऑफिसला जायचं आहे. ताई वाघोलीकडे जाणार, मी स्टेशनकडे जाणार. सो आमचे दोघांचे फाटे फुटणार आहे ना. तू इकडं, तू इकडं, लेफ्ट अँड राईट. तो आहे, हिला बस स्टॉपपाशी ड्रॉप करतो.
भारी.
कुठं आहे आहे कुठं? हा बोलत कुठं आहे मला? हे गाडी येत आहे म्हणते. रोहिण ताईला सोडवायला चाललो आहे गाईज मी आता.
टॉवेल कसा टाकलाय
अरे यार, दरवाजा ओपन आहे का?
जाऊ दे, तुझं तुझं तुझंच नुकसान होणार आहे.
हा छू छू इसको छू छू.
बाय.
भाऊ आहे, बाय म्हणताय त्याला.
भाऊच आहे,
कोण?
भाऊच आहे, भाऊच आहे बघ.
हा काय हे मागे मागे येत आहे.
वहिनीला सोडायला येतोय.
हे असं सेम ब्लॉग आपण ते ह्या टाइम आपण सेम असंच जात होतो आपण.
येते येते. शी
ए काय आहे तिथं?
का
हा केक. हा
वहिनी ताई पाहिजे होती बाबा.
हा काय मला कोण वाटलं माहित आहे का? सेम राजेश दादा.
हा
हा मला ते म्हणून म्हणून मी कॅमेरा असा केला.
हा,
हा असं कोण आहे राजेश दादा? म्हणलं राजेश दादानं कधी इलेक्ट्रिकवाली स्कूटी घेतली? हा त्याच्याकडे कार आहे म्हणून.
चला चला.
तेच काय बोलतो तो रोहित मी? हा आपण जेव्हा मी स्टार्टिंगला आलो होतो ना इथं, माझ्या ऑफिसची ट्रेनिंग चालू होती. तू बोलली होती पंधरा ऑगस्ट होतं ना त्या दिवशी मला सुट्टी होती. मी घ्यायसाठी गेलो होतो आई पप्पाला. अरे काय झालं आता?
गाडी येते.
गाडी गाडी कुठं आहे?
ते साईड.
बापरे, आता काय गाडी उडवणारच आहे मला. हां, काय म्हणतो तो?
पण आपली सेफ्टी घेतली पाहिजे.
काय बोलली?
त्या दिवशी एक गाडीवाला मला इथनं असं हे करून जाणार होता.
हा, कसं? हा काय, चल बाय. हा बरोबर जा. हा, ताई तिकडून जाणार वाघोलीला, मी इकडून जाणार स्टेशनला. गाईज, मी घरी आलो आहे. <laughs> मी सांगत नव्हतं याचं रिझन, मी विचार केला होता की ब्लॉगमध्ये सांगू की नाही. काय झालं होतं गाईज, बस आली होती पुणे रेल्वे स्टेशनची आणि बस जस्ट मी बसतच होतो तेवढ्यामध्ये मला वॉशरूम लागले. ते पण एक नंबर नाही गाईज, दोन नंबर लागले. <laughs> मला कळत नव्हतं काय करू म्हणून. सो मग ताईला फोन केला, ताई बोलली की पागल आहेस का, पहिलेच के करता का नाही आली असं वगैरे वगैरे. पप्पांना घ्यायसाठी जाशील बोलले. म्हटलं हो जातो, करून जातो म्हटलं मी. मग पप्पांना कॉल केला, पप्पांना सांगितलं मला थोडा वेळ लागेल म्हणून. पप्पा बोलले की असू दे, आम्ही लव पोहोचणारच आहे म्हणे, तर तू घरी राहा बोलले, उगाच त्रास घेण्यापेक्षा. म्हटलं त्रासची गोष्ट नाही, येतो म्हटलं, पण थोडा वेळ होणार, असू दे बोलले, आम्हीच येतो बोलले. म्हटलं ठीक आहे, तुम्ही येऊन जा म्हटले. मग आई पप्पा येणार आता थोड्या वेळामध्ये. सो गाईस, वॉशरूममुळे मला जायला नाही भेटलं. ते पण गाईस एक नंबर नाही लागले, एक रा नंबर राहिला असतं तर थोडंसं कंट्रोल केलं असतं आपण, दोन नंबर आहे ना. सो समजू शकतात तुम्ही, कमेंटमध्ये नक्की सांगा समजले असेल तर. <laughs> चला गाईज, मी दोन नंबर करून येतो. गाईज, मी दोन नंबर करून आलो आहे आणि जस्ट मला पप्पांचा कॉल आला, त्यांना मी रॅपिडो बुक वगैरे करून दिले. सो ॲटोने येत आहे ते आता. येत आहे, मी आता बसून आहे, आल्यावर तुम्हाला दाखवतो, मग पप्पाला भेटतो. गाईज, मग पप्पा आले आहे. Welcome to Pune.
Okay okay okay
<laughs>
बर.
कसं वाटतं पप्पा?
एक नंबर.
गाईज, मग पप्पा आले आहे, त्यांचं बॅग आणायसाठी गेलो होतो. ह्यावेळेस लगेज कमी आहे आपल्याकडं, एवढं लगेज आहे त्यांचं.
पहिले.
हे त्यांचं लगेज आहे आणि ते घरी नाही आले, ते सगळ्यात पहिले बाजूचे आहे ना, शेजारचे आमचे, त्यांना भेटायला गेले. <laughs> सो गाईस, आता मम्मी पप्पा आले, आता मस्त मजा येईल त्यांच्यासोबत. ते सोबत राहिले तर वेगळीच मजा असते मम्मी पप्पा सोबत राहिले तर गाईस. सो आता ते येणार अंदर, गप्पा गोष्टी करणार आता आम्ही. आई पप्पा राहिली ना वेगळी, मतलब वेगळी फिलिंग येते एकदा, काय टेन्शन नाही, काय नाही, बस मम्मी पप्पा, मी आणि आपले ब्लॉग्स आणि तुमचं प्रेम.
हम्म.
माझ्या पिल्ल्या.
कशी आहे?
एकदम मस्त.
ओके.
मस्त.
अच्छा, पास्ता. हे यार, कृष्णा पण आणलाय वर्धेवरून. अरे बाप रे बाप. अरे पप्पा, एवढा? हा, अच्छा, केक काय काय आणलं? खारीचं पाकिट,
ते भरून ठेवते.
खारीचं पाकिट. अरे वा,
हे तर तुझ्यासाठी असते.
हे तर असतेच म्हणा आपल्यासाठी.
हम्म.
पेंट खजूर. अजून काय बाकी आहे?
हे ते डिंकीच होय.
अच्छा, त्या हा ताईनं सांगितलं होतं वाटते ना.
हम्म.
अरे बापरे, अरे वा वा वा, गोरसपाक बिस्किट बिलानी पाठवलं.
हो, एकच आणलं पप्पानं.
हां.
आईनं दोन सांगितले होते, पप्पानं एक आणलं.
गाईज बघा, मम्मीनं वर्धेवरून कृष्णा वर्धेवरूनच घेतलं होतं. हम्म?
आपल्या राजूबाई याच्या याच्यात दे, मी फोडून देतो.
अच्छा.
याच्यात टाकून.
आणि मम्मीच्या हाताची भाजी चपाती. जेवण करूया. पाणी लावलं हो का? काहीच माझं तर जेवण झालंय. मम्मी बोलली की वडापाव घेऊन ये. सो मी मम्मीसाठी वडापाव घ्यायसाठी चाललोय आता. घेऊन येतो वडापाव. सो आता मम्मी पप्पाला वेळ देतो, जेवढ्या दिवस आहे ते तेवढ्या दिवस. ए यार, जात होतो तेवढ्यात पाऊस चालू झाला. अरे आता काय घ्यायचं? जाऊ दे, थोडंसंच चालू आहे लवकर.
त्याला लयच आवडते बाबा.
वडापाव ना.
हो.
आता मी आता आराम करतो. आई पप्पा तिकडे आराम करताय. हा, मी ह्या रूममध्ये आलो आहे. मी झोपतो आता, आराम करतो दुपारचा. मग तुम्हाला भेटतो साडेपाच वाजता. चला, good night guys, good morning. मी झोपून होतो मस्त, माझी झोप झाली आहे. आणि पप्पा बघा माझ्या बाजूलाच आले की उठ म्हणून. आणि आईचे इथं स्वयंपाक करणं चालू होता, चपात्या बनवत आहे, पीठ नेसत आहे, नेसत आहे, हम्म, हम्म, हम्म.
पीठ मळत आहे.
मळत आहे, नेसत आहे म्हणतो. झोपली होती आई तू?
नाही,
नाही का?
मी असं अंग टाकलं होतं.
अच्छा.
हे गाईज, मी फ्रेश झालो आहे आणि मम्मीनं मस्त गरमागरम जेवण बनवलं आहे. गरमागरम चपात्या आणि गरम गरम हे डाळ सांडली मम्मी तिकडं, दाल पालक बनवली आहे.
हो हो तेच आहे.
सो खूप दिवसानंतर आता मम्मीच्या हातचं जेवण करू. मम्मी बोलत आहे की पहिले अन्याय बनवते म्हणून, बघतो आता मी
हम्म. बरं.
कशी बनवते म्हणून. आणि मी चपाती चुरली आहे आणि कांदा जेवतो मी. जबरदस्त बनवली आहे गाईज मम्मीनं डाळ, मजा आ गया.
त्याला लागली तर त्याला देतो ना मग.
पप्पा जेवत आहे आता.
बाबा भूक लागली.
हम्म. हे बघा गाईस, काकडी शीट आली आहे. ओ
हे काढलं का? हे निघालं का?
हा निघाला आहे ते.
मागचा महिना झाला तुला सांगते, पण लावलं नाही.
हम्म.
हे हो, कसे लावले? हो या इकडे. अरे बाप्पा,
<laughs> पप्पा लपून आहे तिकडं.
होय, शपथ कसलं तोंड केलं.
इला इला
अरे त्या पप्पांना दाढी कापले ना.
सांगितलं बरं आहे का?
अरे
एकच नंबर हा.
काय रे ते
हो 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 बरे.
नाही कापायला पाहिजे असते पप्पा दाढी. नेक्स्ट टाइम नाही कापायची. हा पप्पा खरं ना? हा नाही ना पप्पा,
अरे भाई
कोण आहे बाथरूम मध्ये? लाईट सुरू होता.
बहुत होता अजून कोण राहील. <laughs>
मी गेट तर बंद केला, मग इकडचा लाईट लावून मी तुला
गाईस पप्पा अजून मी शेंगा भाजणार आहे आता. शेंगा आणल्या आहे आता, भाजला भाजणार आहे आता आम्ही.
पूर्ण पूर्ण पाजायचं, पूर्ण टाकू,
हा पूर्ण नाही, थोडेच टाका पप्पा. आणि आई बघा काय म्हणते, आई आम्हाला भाजून नाही देत आहे, तिचं बहाणा बघा. हा तिला म्हणत आहो की करून दे करत.
नाही, भाजून देतच नाही मी.
का बरं?
हा नाही देत.
अरे का बरं बट.
नाही खायची आवड आहे तर जा तुम्ही मार्केटात.
आणि हे आली आपली गँग मॅन.
काम करते.
माझं काम करताय टॉम अँड जेरी.
पूर्ण टाकून देऊ का रे?
पूर्ण टाकते होईल बाबा पूर्ण.
हो
मग करा पूर्ण करा. हे कशा शेंगा बाबा पूर्ण चिपकून आहे त्या, गरम होणार तेव्हा ना. पाणी चल धुवा लागेल का?
हो होते आता त्याला.
तुमच्या कारस्थानी ब्लॉगमध्ये सांगतो.
तरी तू पाठ
गाईज आज मम्मीनं मला काय म्हटलंय माहिती आहे का? बघा हे माझं ढोल वाजवायचं हे आहे ना I card, याच्यामध्ये माझा फोटो एवढा चांगला आहे म्हणते. आणि मम्मी बोलत आहे मला की हा जो फोटो आहे हा आधार कार्डवर लाव म्हणे.
आधार कार्ड.
बघा किती हुशार आहे ती. <laughs> मला काय बोलली, डायरेक्ट आधार कार्डवर लाव, आधार कार्डवर लाव बोलली ती.
त्याला पाठवलंय मी.
आधार कार्ड आणि कुठल्या कंपनी वगैरे लागली ना म्हणे, पासपोर्ट फोटो नाही द्यायचा म्हणते, हा फोटो द्यायचा. बघ किती हुशार आहे ती. <laughs>
काय गोष्ट करते.
अबे बंद कर ना बे लाईट, संडास बाथरूम.
काय बाथरूमची गिरा पण गाईज बघा आम्ही करत आहे, पण टाईम लागणार याला.
काय आणलं यांनी एवढं?
झाला कप्पा हळू.
नाही ना रे पप्पा, एवढ्या लवकर नाही होत,
अरे <laughs>
काहीच नाही होते.
काय आहे याच्यात एवढं?
कडक कडक झालं पप्पा पूर्ण.
सोनं
ए मुंगफल्ली पाहिजे का?
सोनं महत्वाचं दे बघ आणि
हळूहा गरम आहे रोहिणी त्या.
अरे ह्या याच्यात टाका ना ग, याच्यात टाका ना.
बदल्याने देव पण मिळतं तर अंगठी.
हम्म
मी कुठं म्हणतो का मिळत नाही, पण ते दोन ग्रॅम सोनं होईल तेवढंच बाई.
काही आता आम्ही शेंगा खाताय.
तेवढंच होईल.
जेवणाचा टाइम झाला आहे गाईज, आता जेवण करताय आता आम्ही.
थोडं गरम करायला पाहिजे असती का डाळ.
हा खा आता.
जबरदस्त झाली रोहिणी ते डाळ, खाऊन तर बघ
खाल्ली बरं झालं.
कशी आहे, जबरदस्त. मी पण आता थोड्या वेळानं जेवतो गाईस.
शिव मीठ आणलं.
काय मीठ आहे ना? मी मीठ कुठं आहे का?
मीठ आहे.
मीठ इथं आहे.
डाळ गरम करायला पाहिजे असती.
काय गरम नाही केली?
आपण चौघ.
चौघं राहील.
आपण चौघं.
मग जसं हिचं हिचं जॉबचं झालं, दोन आउट, तीन गडी राहिलं.
हां, आपण दोघं जण राहिलो होतो, तिघे जण.
मग तू आला तिकडून,
हां
अबे हम दो खाली.
अच्छा,
आता दोन दोन असे सेपरेट झाले.
हं.
आता एका एकानं खाली झाले होते ना.
हम्म.
पण आता सवय पडली,
काय सवय पडली आता आहे ना.
हो, पण असे दोन दोनचे ग्रुप झालेत ना.
वो दिन भी क्या दिन थे.
हम्म.
हम्म?
सवय पडली आता.
हम्म. नाही ही गेली होती तेव्हा गमत नव्हतं, काही बोल.
हम्म.
रोहिणी गेली होती, झगडा करणारा कोणी राहत नव्हतं आहे ना,
अच्छा अच्छा अच्छा. हां.
Thank you.
गमत नव्हतं. हिची कमतरता म्हणजे जाणीव झाली होती रे.
अच्छा अच्छा.
तेव्हा माहिती आहे रोहिणी, मग आपण काय प्लॅन केलता?
हम्म.
तू जशी पीजीवर होती तर ते स्टेशनच्या पुढे मोरारजी धर्मशाळा आहे,
हम्म. हो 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 हो.
<laughs>
म्हणलं आम्ही तिथं येत जाऊ, रूम करत जाऊ,
हम्म.
हम्म.
शनिवार रविवार तुलाही बोलून घेत जाऊ तिथं, मस्त रूमवर तिथं राहत जाऊ आपण, हॉटेल गिटेल तिकडंच खाया प्यायचं, असं
हम्म. हम्म.
हम्म.
प्लॅनिंग होतं आमचं.
हं.
परमेश्वरानं हो नाही हो
डायरेक्ट घर. हा मम्मी.
हं.
मी तर
धर्मशाळा पाहून ठेवते.
हा.
हम्म.
ज्या दिवशी घरात निघाले होते त्या दिवशीच मी दोन स्वप्न तर घेऊन निघाले होते.
हम्म.
खुद का फ्लॅट चाहिए,
ये भाई
जॉब आणि स्वतःचं घर.
आणू का काही?
फिलिंग लय भारी येते ना ते स्वतःचं फ्लॅट.
सांभाळत.
टन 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 आहे ना.
घ्या ना डाळ चपाती.
God's grace.
Guys आता आम्ही गादी काढत आहे. मम्मी पप्पाला गादी तर लागेलच झोपायला. आमच्या घरी कोणी पाहुणं वगैरे आले ना तर आम्ही बेडच्या खालीच ठेवतो गादी वगैरे.
अय पाहुणे, घर मालकाला पाहुणे एक मुस्कट.
नाही नाही एक सांगत आहो का असंच नॉर्मली. यांच्यासाठी तर काय ऑल एनी टाईम त्यांचंच घर आहे. आम्ही तर फक्त इथं किरायानं राहतो.
गरज पडत नाही म्हणून आपण गाद्या ठेवत नाही वर.
हम्म, आपण इथं किरायानं राहतो काकड्या काय रे.
मी तर रेंटनेच राहते बाबा. मी दर महिन्याला रेंट देते,
हम्म, मी पण रेंट देतो.
दर महिन्याला रेंट असतं माझं.